अमेरिका आणि जपानमधील आर्थिक घडामोडींनी जगभरातील शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टर्सनी तुफान शेअर्स विकले. त्याचा परिणाम असा झाला की भारतीय शेअर मार्केटमधील प्रमुख निर्देशांक सेन्सेक्स आणि निफ्टी 2.5% अधिक कोसळले. यामागची नेमकी कारण काय आहेत, नुकसान किती झालंय याचा वेध घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. सर्वात आधी इंडियन स्टॉक मार्केटमध्ये किती नुकसान झालंय ते बघूया. सोमवारच्या सत्रातील पडझडीने इन्व्हेस्टर्सचे सुमारे 17 लाख कोटींचे नुकसान झाले. सेन्सेक्समध्ये 2600 अंशांची घसरण झाली, तर निफ्टीने 24,000 अंशांची पातळी मोडत 23,893 या सत्रातील निच्चांकी पातळी गाठली. परिणामी मुंबई शेअर बाजारातील लिस्टेड कंपन्यांचे मार्केट कॅपिटल सुमारे 17 लाख कोटींनी घसरून 440.16 लाख कोटींपर्यंत खाली आले होते. आता याची नेमकी कारणं काय होती जाणून घेऊया. अमेरिकेत नोव्हेंबर महिन्यात प्रेसिडेंट निवडणूक होत आहे. त्याआधीच अमेरिकेत आता मंदीची चर्चा सुरू झाली आहे. कारण अमेरिकेत मंदीची भीती शुक्रवारी बाजारानंतरच्या काही तासाने प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीने व्यक्त केली आहे. जुलैमध्ये नोकरीची वाढ अपेक्षेपेक्षा जास्त मंदावली. साहम रिसेशन इंडिकेटर हा मंदीचा इंडेक्स 0.5% पुढे पोहोचला आहे. अमेरिकेत जुलैमध्ये नोकऱ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. गेल्या वर्षीच्या मासिक सरासरी 2,15,000 नोकऱ्यांच्या तुलनेत यंदा केवळ 1,14,000 रोजगार संधी निदर्शनास आल्या आहेत. या व्यतिरिक्त बेरोजगारी ऑक्टोबर 2021 पासून उच्चांकी पातळीवर म्हणजे 4.3% पोहोचली. केवळ अमेरिकेतील मंदीची पोझिशन मार्केट पडायला जबाबदार नसून असं म्हटलं जातंय की बँक ऑफ जपानचे धोरण देखील यासाठी कारणीभूत आहे. जपानने गेल्या बुधवारी मुख्य व्याजदरात वाढ केली. 2007 मध्ये बँक ऑफ जपानने व्याजदरात वाढ केली होती. आता 17 वर्षानंतर व्याजदर वाढवले आहेत. ते -0.1 वरून आता 0 ते 0.1 करण्यात आले. तेव्हापासून तेथील शेअर मार्केट इंडेक्स निक्केईमध्ये घसरण कायम आहे. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत जपानी येन मजबूत करण्यासाठी मध्यवर्ती बँकेने हे पाऊल उचलले असं म्हटलं जातं. मात्र कमी व्याजदराचा परिणाम म्हणून जपानी येनचा वापर कॅरी ट्रेड नावाच्या फॉरेन करन्सी धोरणासाठी केला गेला. यासाठी येनमध्ये कर्ज घेणे आणि जास्त रिटर्न ऑफ इन्कम मिळणाऱ्या मालमत्तेमध्ये इन्व्हेस्टमेंट करणे आवश्यक होते. मात्र बँक ऑफ जपानने व्याजदर वाढवल्यामुळे हे धोरण अनुसरणाऱ्या परदेशी चलन व्यापाऱ्यांना तोटा होऊ शकतो, ज्यामुळे जागतिक बाजारपेठेत आणखी गोंधळ निर्माण होण्याची भीती आहे. आता अजून एक गोष्ट, इराण इस्रायलमधील तणाव मार्केट कोसळायला कसा कारणीभूत आहे ते बघूया. इराण, हमास आणि हेजबोला या तिघांनी आता इस्रायलने हमास आणि हेजबोलाच्या लष्करी प्रमुखाच्या हत्या केल्याचा बदला घेण्याचं जाहीर केलंय. त्यामुळे पश्चिम आशियातील तणाव वाढला आहे.
इस्रायल आणि हमास यांच्यातील वाढत्या तणावामुळे खनिज तेलाच्या किमती भडकण्याची शक्यता आहे. मात्र तेलाची जागतिक मागणी कमी असल्याने खनिज तेलाच्या किमती सध्या 8 महिन्याच्या निच्चांकी पातळीवर आहेत. बाजार पडझडीला हा जिओग्राफिकल तणाव देखील एक कारणीभूत घटक आहे. आता आपल्या भारतातले कोणते घटक या मार्केटसाठी शाप ठरले ते बघूया. विद्यमान आठवड्यात रिझर्व्ह बँकची क्रेडिट पॉलिसीची बैठक पार पडणार आहे. मात्र खाद्यपदार्थांमधील वाढत्या महागाईने चिंता वाढवली. यामुळे यावेळेस देखील रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे ते राखले जाण्याची शक्यता आहे. शिवाय सरलेल्या जून क्वार्टरमध्ये तिमाहीत बहुतेक कंपन्यांची क्वार्टरली कामगिरी निराशाजनक राहिली. निफ्टी 50 इंडेक्समधील 50 कंपन्यांपैकी 30 कंपन्यांच्या प्रॉफिटमध्ये घसरण झाली आहे. यात सर्वाधिक वजन राखणाऱ्या रिलायन्स इंडस्ट्रीज, स्टेट बँक आणि इतर कंपन्यांच्या नफ्यात गेल्या तिमाहीच्या तुलनेत वाढ स्लो झाली. इंडिया VIX हा शेअर मार्केटमधील अस्थिरता मोजणारा एक इंडेक्स आहे, जो नॅशनल स्टॉक एक्सचेंज अर्थात NSE गणला जातो. या इंडेक्सचा उपयोग नजीकच्या कालावधीतील अस्थिरता आणि बाजारातील चढ उतारांची शक्यता मोजण्यासाठी केला जातो. तो सोमवारच्या सत्रात 9 वर्षांच्या उच्चांकी पोहोचला आहे. VIX इंडेक्समध्ये एका सत्रात 22 गुणांकावरून थेट 52 गुणांकावर पोहोचला आहे. यावरून लक्षात येईल की बाजारात अस्थिरता मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. VIX ला सध्या चालना देणारे प्राथमिक घटक सध्या अमेरिकेतील मंदीचे वारे, जपानमधील मध्यवर्ती बँकेचे वाढलेले व्याजदर आणि भौगोलिक राजकीय तणाव हे आहेत.